नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. Gharoghari matichya chuli या मालिकेमध्ये आपण बघणार आहोत की आता मात्र रिपोर्ट वाचूनही जानकी त्यावर विश्वास ठेवत नाही. तेव्हा मात्र सौमित्र तिला म्हणतो, मला मान्य आहे वहिनी, पण आपल्याकडे आता काहीच पुरावा नाहीये. दुसरीकडे मात्र आता इकडे नाना स्वतःची सुटका करून घेतात आणि गुंड मात्र दारू पिऊन झोपलेला असतो. त्या गोष्टीचा फायदा ते घेतात, कारण त्यांना माहिती असतं माझ्या पायामध्ये एवढे प्राणही नाही की मी इथून पळू शकेन, पण मात्र आता मी काहीतरी करायला हवं म्हणून ते जानकीला फोन लावण्याचा प्रयत्न करतात, पण तिला फोन लागत नाही. म्हणून ते डोकं चालवतात आणि तिथले अनेक फोटो काढतात आणि जानकीला पाठवतात, परंतु ते फोटो सुद्धा लवकर जात नाही. त्यामुळे आता त्यांना काळजी वाटू लागते की आता कसं होणार, अजून फोटो पण जानकीपर्यंत पोहोचले नाही. इतक्यात मात्र त्या गुंडाला शुद्ध येते आणि नानांना उठलेलं बघून तो घाईघाईने त्यांच्या हातातनं फोन घेतो. काय करत होता माझ्या फोनशी, कोणाला फोन लावत होता असं बोलून फोन पटकन खिशात ठेवतो आणि नानांना पुन्हा बांधून ठेवतो आणि दारू पितो. सगळी दारू माझी उतरवली याने. आणि पुन्हा दारू पिऊन तो आता तिथेच पडून राहतो. दुसरीकडे मात्र आता जानकी ते फोटोज बघते आणि ह्या अननोन नंबरवरनं मला असे फोटो कोणी पाठवले आहे, तिच्या काहीच लक्षात येत नाही. त्या गोष्टीवरती विचार करते, पण तिला काहीच लक्षात येत नाही. दुसरीकडे आता इकडे मात्र ती पुन्हा त्या नंबरवर फोन लावते, तर आता तो फोन नंबर बघताच लगेचच आता त्याला शंका येते की या म्हाताऱ्यानेच फोन लावला असेल, म्हणून तो कट करतो. तर जानकी पुन्हा ट्राय करते, तर आता फोन मात्र ऑफ येतो. त्यामुळे आता ती बाहेर येते. बाहेर आल्यावर मात्र सौमित्राला बघते की तुम्ही कुठे चालले आहेत असं विचारतात. तेव्हा मात्र तो म्हणतो की मी दादाला भेटायला चाललो आहे. तेव्हा आता लगेचच ती म्हणते, पण तुम्ही का विश्वास ठेवता आहे? तो म्हणतो, मान्य आहे मला, पण आता आपल्याकडे पुरावा नाहीये की नाना जिवंत आहे म्हणून, पण नाना जिवंत नसल्याचा पुरावा मात्र आता त्या निंबाळकरला भेटलेला आहे. त्यामुळे आता मला काहीतरी प्रयत्न करायलाच हवे आणि असं म्हणून तो आता पोलीस स्टेशनला जातो. दुसरीकडे मात्र आता सुमित्राने सुद्धा एक्सेप्ट केलेलं असतं की नाना या जगात नाहीये, म्हणून तिची रडारड सुरू असते. तेवढ्यात जानकी जेवणाचं ताट घेऊन तिथे येते आणि हे बघून सुमित्रा अजूनच चिडते आणि ती म्हणते, तुला काहीच कसं वाटत नाही, माझा नवरा तुझा सासरा या जगात नाहीये, तुझ्या डोळ्यात एक पाण्याचा थेंब सुद्धा नाही, उलट तुम्हाला जेवणाचं ताट घेऊन आलेली आहे. तेव्हा आता लगेचच तिथे असलेली तिची मुलगी म्हणू लागते की बरोबर आहे आई तुझं, हिला का फरक पडेल, कारण हिच्या नवऱ्यानेच त्यांचा खून केलेला आहे, त्यांच्या मनासारखं झालेलं आहे आणि वरून आली आहे आता जेवणाचं ताट करून. पुन्हा पुन्हा आता जानकी तिला तेच समजावून सांगते की आई नाना जिवंत आहे, परंतु आता सुमित्रा म्हणते की मला आता अजिबात इच्छा नाही हे खोटं पचवण्याची आणि तू माझ्यासमोर आता अजून खोटं बोलू नको. आणि आता नेहमीप्रमाणे पुन्हा सुमित्रावर अवि सुमित्रा ही जानकीवर अविश्वास दाखवते. त्यानंतर मात्र आता इकडे शर्वरी म्हणू लागते की मला खात्री आहे तो खून हिच्या नवऱ्यानेच केलेला आहे आणि हिच्या नवऱ्याला मात्र शिक्षा झालीच पाहिजे असं म्हणून आता ती आणखीन आरडाओरडा करते आणि सुमित्रा मात्र तिथेच कोसळते. परंतु आता जानकी तिला सावरायला जात नाही, कारण शर्वरी तिला तिथे अडवते. त्यामुळे जानकी तशीच तिथून बाहेर पडते. इकडे मात्र आता निंबाळकर वकील इन्स्पेक्टरला फोन करतात आणि डीएनए टेस्ट बद्दल बोलू लागतात. तर रिपोर्ट त्यांनाही माहिती झालेला असतो, त्यामुळे आता ते खुश असतात. तेवढ्यात मात्र आता फोन ठेवल्यावर सौमित्राला समोर बघताच आता या या बसा वकील साहेब, मला खात्री होती तुम्ही येणारच. तेव्हा सौमित्र मागणी करतो की मला दादाला पाच मिनिटं भेटायचं आहे, पण तो नकार देतो. त्यानंतर तो म्हणतो तुम्ही असं करू शकत नाही. तर आता ते म्हणतात की तुम्ही मला वकील साहेब आता कायदा शिकवू नका, आता शेवटची केस आहे, उद्या शेवटची तारीख आहे, फायनल निकाल आहे, त्यामुळे तुम्हाला ज्या काय भेटीगाठी करायच्या आहेत त्या आता उद्याच करा आणि आता तुम्ही येऊ शकता असं म्हणून सौमित्राला ऋषिकेशला भेटून न देता तिथून बाहेर पडावं लागतं. दुसरीकडे जानकी मात्र त्याच विचारात असते. इतक्यात मात्र आता तिथे गुलाब काही कपडे घेऊन येतो जुने की वहिनी साहेब हे द्यायला हवे, आपण जुने कपडे देतो ना, तुम्ही नेहमी देतात तुम्ही आणि दादा. तर आता ती म्हणत असते हो बरोबर आहे, यावेळेस ते माझ्याबरोबर नाहीये. आणि या गोष्टीचा विचार करता करता ते दोघेही कपडे बांधू लागतात. तेवढ्यात तो पडदा तिच्या हातात येतो आणि त्यावरनं तिच्या लक्षात येतो मी कुठेतरी पाहिला आहे. त्यामुळे ती मोबाईल काढते आणि पटकन तो फोटो मॅच करून बघते, तर तो तोच पडदा असतो. त्यामुळे गेस्ट हाऊसचा हा पडदा आहे हे तिच्या लक्षात येतं. पण गेल्या वेळेस गेस्ट हाऊस खोललं होतं ते मधुभाऊंसाठी, त्यानंतर तुम्ही नीट लॉक केला होतं ना? तर मात्र तो म्हणतो हो हो मी लॉक केलं होतं. पण आता तिला शंका येते, त्यामुळे ती म्हणते नाही पण बघा ना या फोटोतला पडदा आणि हे सगळं मॅच होत आहे आणि कोणीतरी मला हा फोटो पाठवलेला आहे आणि हे सगळं नेमकंच ऐश्वर्या ऐकते. त्यामुळे आता लगेचच ती त्यांचा पाठलाग करू लागते. तेवढ्यात तिथे सारंग येतो, तो विचारतो कुठे चाललात, आत्ताच आपल्याकडे वेळ आहे, आईच्या मनामध्ये आपली चांगली इमेज बनवायची असं तुम्हीच म्हणालात ना, मग चला. तर ती म्हणते तुम्हाला जे करायचं ते करा, पण मला फार महत्वाचं काम आहे, मला जाऊ द्या. आणि त्यानंतर ऐश्वर्या त्यांचा पाठलाग करते. इतक्यात आता जानकी आणि गुलाब मात्र गेस्ट हाऊसकडे पळत जातात, परंतु इकडे ऐश्वर्या त्या माणसाला फोन करू लागते, तो लवकर फोन उचलत नाही. त्यानंतर ती खूप चिडते आणि फोनवर त्याला सगळं सांगते. त्यामुळे इकडे आता जेव्हा गुलाब आणि जानकी तिथे पोहोचतात तेव्हा त्यांनी मात्र आता नानांना पोत्यात बांधून ठेवलेलं असतं आणि तो स्वतःही लपलेला असतो. त्यामुळे आता त्यांना काही तिथे कोणी सापडत नाही. इतक्यातच तिथे आता सगुणा येताना दिसते, तर ऐश्वर्या नाटक करू लागते की सुमित्राला चक्कर आलेली आहे आणि तिच्या औषधांची माहिती फक्त जानकी आणि गुलाबलाच आहे आणि त्या दोघांचाही पत्ता नाही. त्यामुळे आता लगेचच सगुणा गुलाबला फोन लावून हे सगळं कळवते आणि आता आईची तब्येत खराब आहे असं म्हणून ते दोघंही जण घाईघाईने तिथनं निघतात. त्यानंतर आता ऐश्वर्या सगुणाला म्हणते मी जरा आईंजवळ जाऊन बसते आणि आता ती पुढे निघून जाते आणि मनाशी म्हणते जानकी तू स्वतःला कितीही शहाणी समजत असेल ना तरी ऐश्वर्याच्या पुढे मात्र काही तू पाऊल टाकू शकत नाही आणि तुझ्या हाती मात्र मी काहीच लागू देणार नाही असं ती मनाशी म्हणून खुश होत असते. येणाऱ्या भागात आपण बघणार आहोत की आता कोर्टामध्ये ऋषिकेशच्या विरुद्ध पुरावा असतो आणि आता वकील साहेब म्हणतात की याला मात्र आता शिक्षा व्हायलाच पाहिजे.
तेव्हा जज साहेब हे शिक्षा सुनावतच असतात. तेवढ्यात तिथे जानकी येते आणि थांबा म्हणते, इतक्या दिवस खोट्याने खऱ्याचा पडदा घालून फिरत होते कपडे घालून, तर आता खोट्याचा हा पडदा आपण फाडलाच पाहिजे आणि खरं काय ते आज मात्र इथे येणार आहे. मी असा काही पुरावा घेऊन आलेले आहे ना, तर मात्र हा आजकालचा जो काही निकाल आहे तोही बदलेल आणि ही केसही पूर्णपणे फिरेल. आता तुम्ही बघाच. आणि तिचा कॉन्फिडन्स बघून मात्र आता सगळ्यांना आश्चर्याचा धक्काच बसतो, कारण आता जानकी मात्र नानांपर्यंत पोहोचलेली असते आणि तिने आता लवकरच नानांना इथे कोर्टामध्ये सादर करण्यासाठी घेऊन आलेली असते. मालिकेच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.